धर्म बुडवी म्हणतात. शेठजी, नाही सहन करू शकत मी. उस्ताद लहुजी साळवे यांच्या तालमीत तयार झालेले महात्मा ज्योतिबा फुले, चार चार लोकांना आवरले नसते असे पहिलवान. पण ते काय म्हणतात, साऊ, जे लोक तुला शिव्या देतात उद्या त्याच्या ओव्या होतील आणि जे लोक तुझ्यावर शेण माती दगडधोंड्याचा मारा करतात त्याची फुलं झाल्याशिवाय राहणार नाही. साऊ, तुला एवढा त्याग करावाच लागेल. त्या माणसाच्या विचाराची हाईट मोठी होती म्हणून आमच्या लेकीबाळी शिकू लागल्या आणि मोठ्या मोठ्या पदावर गेल्या. एक लक्षात ठेवा, महात्मा ज्योतिबा फुले नसते तर कदाचित शिवाजी महाराजांचा इतिहास सुद्धा या महाराष्ट्राला, या देशाला, या जगाला कधीच कळला नसता. अरे ग्रँड डफ यांचं जे इंग्रजीचं पुस्तक होतं, काल सहज कोणीतरी माझ्याकडे आलं, चर्चा झालं की ग्रँडअपला लिहून ठेवलं होतं. आता बाकी विषय नाही सांगत, विषय वाढत जातील. आणि ग्रँडअपचं पुस्तक वाचून शिवाजी महाराजांच्या संदर्भात महात्मा ज्योतिबा फुले यांना माहिती झाली. माहिती झाल्यानंतर ते सरळ रायगडावर शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध काढण्यासाठी गेले. सवंगडाला घेऊन आजूबाजूची समाधी 3 दिवस आजूबाजूची समाधी ज्याच्यावर झुडपी जंगलांचा कहर झाला होता ती तोडली, खालच्या तळ्याचं पाणी आणलं, त्या समाधीवर ओतलं, समाधी साफ केली. ही गोष्ट जेव्हा ग्राम जोशाला माहित होतो तो काही लोकांना घेऊन येतो, तुझ्या कुंभटाचा देव केलास म्हणून शिवाजी महाराजांच्या समाधीवरची फुलं लाथेनं उधळून देतो. वाटलं असतं तर महात्मा ज्योतिबा फुलेने त्याचा तिथेच कडेलोट केला असता, पण महात्मा ज्योतिबा फुले येतात आणि कुळवाडी भूषण हा छत्रपती शिवरायांचा पहिला पोवाडा रचतात, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून म्हणते की महात्मा ज्योतिबा फुले नसते तर कदाचित शिवाजी महाराजांचा इतिहासही या देशाला कधीच कळला नसता. शिवाजी महाराज 7 वर्षाचे होते, म्हणजे गर्भातच मा जिजाऊला अशी स्वप्न पडायची की घोड्यावर बसावं. गर्भात बाई घोड्यावर बसते का? दानपट्टा चालवावा, तलवार चालवावी, लोकांशी खूप बोलावं, संवाद साधावा. जे असं म्हणतात की हे प्लॅनिंग म्हणजे स्वप्न जशी एखाद्या बाईला पडतात त्याप्रमाणे ते मूल गर्भातच आकाराला येत असते, त्या विचाराचा आकाराला येत असते. जिजाऊ जेव्हा जन्माला आल्या, लखुजी जाधवानं हत्तीवरून त्या काळामध्ये साखर वाटली आणि मुलीच्या जन्माचा आनंद व्यक्त केला. त्या संस्कारात ह्या जिजाऊ वाढल्या होत्या. तर जेव्हा शिवाजी महाराज 7 वर्षाचे असताना त्याच्या आधी ते पुण्यामध्ये आले आणि पुण्यामध्ये मुरारी जगदेव नावाच्या एका कर्मठ सनातनी व्यक्तीने पुणे उद्ध्वस्त केलं होतं. फाटकी चप्पल आणि एक तुटका नांगर, एक हंडी लावली होती आणि जो कोणी पुण्यात वस्ती करत त्याचा निर्वंश झाल्याशिवाय राहणार नाही अशी हाकाटी म्हणजे दवंडी पिटवली होती. पुण्यामध्ये जेव्हा जिजाऊ आणि शिवबा येतो त्यावेळेस लोक नसतात. मासाहेब दवंडी पिटवतात की लोकांनी या ठिकाणी वस्तीला यावं. तर लोक म्हणतात, मासाहेब जर आम्ही या ठिकाणी वस्तीला आलो तर निर्वंश झाल्याशिवाय आमचा राहणार नाही. त्यावेळेस जिजाऊ समोर होतात आणि आपल्या शिवबाच्या हातातून ते पहार, ते नांगर उपटून सोन्याचा नांगर शिवबाच्या हातात देतात आणि जो सांस्कृतिक दहशतवाद होता त्या दहशतवादाला उखडून काढण्याचं काम करतात. प्रसंगापासून आपण सुरुवात करू की 7 वर्षाचे शिवाजी असताना पुण्यामध्ये तमाशा आला. हा तमाशा कसा आहे पाहण्यासाठी शिवबा गेला. ही गोष्ट जेव्हा दासी पाहते ती राजमाता जिजाऊकडे जाते ना, आपला शिवबा बिघडून राहिला तो तमाशा पाहतो म्हणे. मग आईने म्हणायला पाहिजे, ज्याप्रमाणे आजची आई म्हणते, सारेच तर पोरं लग्नामध्ये थोडीशी पिऊन नाचतात, माझ्या पोरानं पिलं तर बिघडला तर माय झगडतात आजकाल. आई अशी नाही म्हणत, ती मुठी आवरते, बांगड्या बाजूला सारते, धावत धावत तमाशाच्या दिशेने जाते. शिवरायांचं बोकड पकडते आणि पाठीवर दोन बुक्क्या मारते. शिवराय प्रश्न करतो, आई सरदार तमाशे बघतात, सैनिक तमाशे बघतात, गावातले झाडू लोक तमाशा बघतात, आई तू माझ्याच पाठीवर बुक्की का मारली आहे? उत्तर बघा, जिजाऊ म्हणते, या देशाला, या महाराष्ट्राला बाया नाचवणारा नाही, बायांची इज्जत वाचवणारा शिवबा मला द्यायचा आहे, म्हणून मी तुझ्या पाठीवर बुक्की मारलेली आहे. शिवरायांच्या दरबारामध्ये बाई कधी नाचली नाही. संभाजी महाराज असो की शिवाजी महाराज, लक्षात ठेवा. हे संस्कार कोणाचे आहेत? संस्कार आहेत मा जिजाऊचे. अजूनही घराघरात, अंगणा अंगणात शिवबा जन्माला येऊ शकतो. पण पहिल्यांदा गरज काय आहे तर जिजाऊ जन्माला येण्याची. त्याच्याशिवाय शिवाजी कधी अंगणात खेळणार नाही आणि आपल्या घरामध्ये कधी जन्माला येणार नाही. अनेक प्रसंग की शिवरायांचा जो एकंदर स्वराज्य, म्हणजे स्वराज्याचा अर्थ स्व म्हणजे माझं, हे माझं राज्य आहे प्रत्येकाला वाटायचं. मग तानाजी रायबाचं जे लग्न होतं ते सोडलं आणि कुठं गेला? लढायला गेला. त्यावेळेस तानाजीची बायको अडवते की नको जाऊ म्हणते, पहिले रायबाचं लगीन उरकावा म्हणते. तानाजी काय म्हणतात, माझं धनी, स्वराज्याचे थोरले धनी जे काळजीमध्ये आहेत, मी माझ्या मुलाचं लग्न कशाला लावू? तुला विधवा होईल अशी भीती वाटते ना, घे, मी तुझ्या कपाळावरचं कुंकू पुसतो. जर मी जिंकून आलो तर ते रक्ताचा अभिषेक करून तुझं कुंकू मी परत लावेल, आणि नाहीतर तू विधवा आहे असं समज. हे सगळे लोक मरायला का तयार झाले? कारण हे राज्य कोणाचं आहे? हे माझं आहे. आणि या राज्यासाठी लढण्याची, मरण्याची जबाबदारी कोणाची आहे? माझी आहे. मग पन्हाळ कथा सांग, वेळ खूप होऊन जाईल ह्या सगळ्या गोष्टी जर काढत बसल्या. पन्हाळगडावरचा जो शिवा काशीद, हा शिवा काशीद शिवाजी महाराजांची फक्त 6 महिन्याची भेट, पण या 6 महिन्याच्या भेटीतही तो शिवाजी महाराजांचं रूप घेऊन सिद्धी जोहरला भेटायला जातो. आणि सिद्धी जोहर जेव्हा विचारतो, कारण त्याला कोण ओळखत असतो शिवाजीला? फैजल खान, अफजल खानाचा मुलगा. ये शिवा नहीं हो सकता. सिद्धी जोहर प्रश्न करतो, बोल तू शिवाजी भोसला है? बोले हा, मैं शिवाजी भोसला हूं. परत तलवारीचा एक वार करतो, बोल तू शिवा भोसला है? बोले हा, मैं ही शिवा भोसला हूं. मग सिद्धी जोहर त्या फैजल खानाला म्हणतो, म्हणे मरते वक्त आदमी झूठ नहीं बोलता. त्याला परत उपडा पाडला जातो, छातीवर तलवार टेकवली जाते आणि परत विचारलं जाते, बोल तू शिवाजी है? तो म्हणतो हा, मैं शिवाजी. मग आता कसं करायचं? फैजल खान म्हणतो मी एक खून आहे, कारण अफजल खानाच्या वधाच्या वेळेस शिवाजी महाराजाच्या डोक्यावर तलवारीचा वार होता. मग त्याचा झिरो टोप काढला जातो शिवा काशीदचा, आणि मग ती खून दिसत नाही म्हणून तलवारीनं त्याचं मुंडकं कापलं जाते. पण त्याच्यापूर्वी म्हणते, त्याच्यापूर्वी पण सिद्धी जोहर, हा तू शिवाजी भोसला है? मग तो म्हणतो नहीं, मैं पैदा शिवा काशीद करके हुआ, लेकिन मरूंगा तो शिवाजी महाराज करके मरूंगा. जे पहा, सहज मृत्यूला मगरमिठी मारायला जाणारी मावळ्यांची मांदियाळी शिवाजी महाराजांनी तयार केली. स्त्री म्हणजे काय मंदिरातली देवता हा शब्द वापरलेला आहे. तिच्या पदराला कोणी हात लावेल त्याचे हात कलम केल्या जातील, म्हणून रांझ्याच्या पाटलाला चौरंग केला. चौरंग केल्यानंतर मा जिजाऊकडे शिवाजी महाराज म्हणतात, मी जे केलं ते खूप चांगलं केलं ना.
जिजाऊ म्हणतात, त्याचा गुन्हा एवढा मोठा होता का तू त्याचा जीव का घेतला नाही? शिवाजी महाराज परत म्हणतात, त्याचा जीव घेतला असता तर त्याचा गुन्हा संपला असता. त्याचा चौरंग केला. येणारे जाणारे लोक जेव्हा त्याच्याकडे पाहतील की शिवाजी महाराजांनी त्या रांझ्याच्या पाटलाचा चौरंग केला, एका शेतकऱ्याच्या लेकीची अब्रू घेतली म्हणून, तर कोणीही पुरुष स्त्रीच्या पदराला हात लावण्याची हिंमत करणार नाही. अरे सगळ्या स्त्रिया, सावित्रीबाई देसाई आहे, त्याच्यानंतर जिला शत्रूची स्त्री आहे तरी सुद्धा तिला दूधभाताची व्यवस्था करून देतात, तिच्या पोरासाठी नवराज्य देतात आणि तिला बहीण म्हणून तिचा सन्मान करतात. आणि जेव्हा आबाजी सोनदेव कुलकर्णी हा कल्याणच्या सुभेदाराची सून नजराणा म्हणून आणतो, शिवाजी महाराज सगळ्यात सुंदर नजराणा म्हणून पेश करतो. शिवाजी महाराजांची नजर तिच्या चेहऱ्याकडे राहत नाही, तिच्या पायाकडे पडते आणि ते म्हणतात की अशीच मुझी आई असती, सुंदर रूपवती मी सुंदर झालो असतो. वदले छत्रपती. स्त्रीकडे पाहण्याचा आरोग्य संपन्न आणि निरोगी दृष्टिकोन कोणाची देण आहे? मा जिजाऊची देण आहे, लक्षात ठेवा. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये. आंब्यासाठी जे आरमार किंवा सॉरी आरमारासाठी जे झाडे लागतात, आंबे आहेत, फणस आहेत, काजू आहे, हे सारी झाडं जर लागत असतील तर सैन्यानं काय करावं? विकत घ्यावं. आणि घोड्यासाठी वैरण पाणी जे लागते ते विकत घ्यावं, पण उगाच रयतेला त्रास देऊ नये. आणि हे केवळ आपल्या रयतेला नाही तर परराज्यातील रयतेला सुद्धा त्रास देऊ नये. म्हणजे त्यावेळेस असं वाटायचं म्हणतात की शिवाजी राजा प्रत्येक स्त्रीला भाऊ असल्यासारखा वाटायचा आणि प्रत्येक राज्यातल्या रयतेला शिवाजी राजा आपला वाटायचा. ही आपलेपणाची भावना निर्माण कोणी केली आहे तर छत्रपती महाराजाने. हे स्वराज्य आहे, हे माझं राज्य आहे. आपल्या बाबाचं नाव नाही दिलं, आपल्या आईचं नाव नाही दिलं, तर कोणाचं? आपलं राज्य आहे. त्याचे एक उदाहरण सांगितलं जाते की शिवाजी महाराजांना स्वराज्य कार्यात 1 लाख होण्याची गरज पडली. ते एका सावकाराकडे गेले. सावकाराकडे गेल्यानंतर सावकार म्हणतात की तुम्ही कोण म्हणून आले? कर्जदार म्हणून आले की कर्जदार छत्रपती म्हणून आले? शिवाजी महाराज म्हणतात, मी कर्जदार छत्रपती म्हणून तुझ्याकडे आलो. म्हणजे मी 1 लाख होऊन तुम्हाला देतो, पण त्या बदल्यात तुम्ही काय गहाण ठेवाल?
महाराज म्हणतात, हे उभे स्वराज्य कशाचं आहे? रयतेचं आहे, माझं असं स्वतःच काही नाही. म्हणे काय गहाण ठेवाल त्यावर मी तुम्हाला हे 1 लाख होऊन देणार. महाराज जवळ पडलेली गवताची काडी उचलतात. हे सारं स्वराज्य रयतेचं, पण हे गवताची काडी, स्वराज्यातली गवताची काडी मी तुझ्याकडे गहाण ठेवतो. हे गवताची काडी ती उचलून नेतो कोण? सावकार. तिजोरी ठेवतो आणि 1 लाख होऊन कोणाला देतो? शिवाजी महाराजांना. आणि जेव्हा शिवाजी महाराजांना जे काम झालं त्याच्यानंतर ते परत करायला जातात पैसे. पैसे परत केल्यानंतर ते म्हणतात, माझ्या स्वराज्यातील ती गवताची काडी कुठं आहे? सोबतचा सेनापती म्हणतो, गवताची काडी घेतली काय आणि नाही घेतली काय? शिवाजी महाराज म्हणतात, माझ्या रयतेच्या राज्यातील गवताची काडी सुद्धा कोणाकडे गहाण राहू नये. आणि म्हणून ते सकुशल तिला वापस मागतात. शिवाजी महाराजांची अशा प्रकारची निष्ठा होती, अशा प्रकारची निष्ठा होती. शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ आहे. त्या अष्टप्रधान मंडळातील अण्णा दत्तोजी चिटणीस आहे. त्या चिटणीस नावाच्या एका व्यक्तीनं, म्हणजे अष्टप्रधान मंडळातील व्यक्तीनं एका शेतकऱ्याचे, गरीब शेतकऱ्याचे 2 आणे घेतले, तो वापस नव्हता देत. शिवाजी महाराजाकडे ते तक्रार करतात. शिवाजी महाराज त्या चिटणीसाला बोलवतात आणि म्हणतात, त्या गरीब शेतकऱ्याचे तू 2 आणे का म्हणून घेतले? या उपर ऐसा सुलूक केल्या स्वामी जीवेच मारते. आज उठसूट आम्ही जेव्हा शिवाजीचं नाव घेतो आणि हे नाव फक्त कोणत्या दिवशी आठवते? जी शिवाजी महाराजांची जयंती असली त्याच दिवशी आठवते. पाठीवर शिवाजी, पोटावर शिवाजी, डोक्या शिवाजी. पण डोक्या शिवाजी असल्यानंतर तो डोक्यात शिवाजी घेत नाही, डोक्यात उतरवत नाही, फक्त डोक्यावर घेतो. डोक्याच्या आत ज्या दिवशी शिवाजी आपण घेऊ तेव्हा प्रत्येक स्त्रीचा सन्मान केल्याशिवाय राहणार नाही. एक छोटीशी गोष्ट सांगते. एक तरुण रस्त्यावर जात असतो, संध्याकाळची वेळ असते, बसची वाट पाहत एक तरुणी उभी असते. अनेक गाड्या जातात, मात्र एका गाडीला ती हात देते. दादा मला अमुक ठिकाणी सोडून द्या म्हणते. तो तरुण थांबतो. थांबल्यानंतर तिला त्या ठिकाणी नेतो. त्याच्या डोक्यात प्रश्न येतो, संध्याकाळची वेळ आहे, ह्या तरुणीनं नेमकं माझ्याच गाडीला काय हात दाखवला? न राहून तिला त्या ठिकाणी पोहोचून दिल्यानंतर तिला उतरवल्यानंतर विचारतो, ताई तू अनेक गाड्या गेल्या, त्या गाड्यांना हात का नाही दिलास?
म्हणे मला भीती वाटत होती. मग तुला माझी भीती वाटली नाही, तू मला माझ्याच गाडीला का हात दिलास? म्हणे तुझ्या गाडीवर जय शिवराय लिहिलं होतं आणि ज्या गाडीवर जय शिवराय लिहिलाय तो तरुण कोणत्या स्त्रीच्या अब्रूशी खेळू शकणार नाही, तो प्रत्येक स्त्रीला बहिणी समान मानेल. हा विश्वास जे 350 वर्ष झाले, हा विश्वास अजूनही आमच्या राजाबद्दल इथल्या जनमानसात पसरला गेलेला आहे. लक्षात ठेवा, रस्त्यानं एकटी जाणारी स्त्री ही संधी नसून आपली जबाबदारी आहे. हे ज्या दिवशी समजलं जाईल त्या दिवशी खरं या ठिकाणी शिवाजीचे चाहते लोक आहेत असं म्हणायला हरकत नाही. मुली हा समाजाचा सामान नाही, तर मुली काय आहे? मान आहे. बरोबर? एसटी महामंडळामध्ये गेल्यानंतर तिथं महिलांसाठी हे लिहिलं राहते, पोट्टे पुस्तक आणि तिथं मालासाठी. पोरी काही माल आहेत का? पोरी माल नाही आहे, पोरी ह्या समाजाच्या मान आहेत. अगर किसी के बहन या बेटी को हमारे कारण रास्ता बदलना पड़े तो हम में और गली के कुत्ते में कोई अंतर नहीं, हे लक्षात ठेवा. नुसतं जय म्हटलं ना, ते विचार आपल्या डोक्यात भिनवावं लागतील आणि जर विचार भिनले तर लक्षात ठेवा, 50% अत्याचार या देशातले कमी झाल्याशिवाय राहणार नाही. पण लोकांची प्रवृत्ती अशी झाली आहे, राम नाम जपना पराया माल अपना. ना आजची अशी प्रवृत्ती आहे, लोक तुमच्या नैतिकतेला, तुमच्या चारित्र्याला, कोणत्या गोष्टीला महत्व देत नाही. फक्त पैसा, तो कोठून येते, कोणत्या मार्गाने येते, काही घेणं देणं, पैसा कमा, खूप कमाओ और ऊपर लेके जाओ. मी पुष्कळ लोकांना म्हणते, कारण मला लोक पाठ लागतात त्यासाठी, तर मॅडम पैसा कमवे नाही तर माझी गलती पाडला. तर मी काय म्हणते, वर नेण्याचा रस्ता तुम्हाला माहित असेल, मग मी शब्द वापरते पण नाही वापरू शकत या ठिकाणी. आपल्याला पुंगळी भरून नेण्याचा रस्ता काही माहित नाही. आपल्याला जेवढं लागते तेवढंच आपण कमवतो आणि तेवढंच आपण गमवतो. आपल्याला हा लोभ नाही आहे. माझ्या राजाला सुद्धा हा लोभ नव्हता. हे राज्य कोणाचं आहे? माझं नाही. पहिले लोक एखाद्या पर्सनल व्यक्तीसाठी लढत, पण शिवाजी महाराजाचे सैन्य कोणासाठी लढत? आपल्यासाठी लढत, आपल्या राज्यासाठी लढत. अरे या देशामध्ये ज्या ज्या म्हणजे अनुकंपाची जी नोकरी आहे, अरे शिवाजी महाराजांनी चालू केलेली आहे. पेन्शन जी आहे शिवाजी महाराजांनी चालू केलेली आहे. आणि हे सातबारा जो आहे ना, हा शिवाजी आमच्या नावावर आहे, हा शिवाजी महाराजांच्या काळापासून चालू झालेला आहे. त्यांनी त्या सैनिकांची मुलं जेव्हा अनाथ व्हायची तर त्यांच्यासाठी बाल दरवेशी गृहाची स्थापना केली शिवाजी महाराजांनी रायगडावर, त्यांची व्यवस्था केली. आणि एखाद्या स्त्रीचा पती मरण पावला तर तिला पेन्शन किती मिळायची? ज्या वेळेस सैन्यात लढताना त्याचा पगार जेवढा असायचा त्याचा निम्मा पगार तिला द्यायचा. मग आता एखाद्याचं लग्नच नाही झालं तर मग काय करायचं? त्याच्या आई वडिलाला 250 धान्य देण्याची व्यवस्था महाराजांनी केलेली होती. साऱ्या गोष्टी महाराजांनी करून ठेवल्या होत्या. 32 धरणं बांधली. शिवकालीन पाणी योजना अजूनही आहे, किल्ले जसे तसेच आहेत. आणि मात्र आत्ताच पूल बांधला आणि पुरामध्ये वाहून गेला. आता शिवराजांनी कोणतं मिक्सर वापरलं, आमचे लोक कोणते मिक्सर वापरतात काय प्रश्नच नाही, कारण सारा राग मानू नका पर्सेंटेजचा खेळ आहे. याले इतके, त्याले तितके, त्याले तितके, तो ठेकेदार करेल तर काय करेल? मग माती मिसळणं तर काही चुकत नाही, पर्सेंटेजवर सगळं चालू असते. ज्या दिवशी पावर जपानमध्ये असं होते की एखादी गोष्ट कोणता हे देश म्हणजे राष्ट्रसंतांचं एक उदाहरण सांगितलं जाते की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जपानला गेले. जपानला गेल्यानंतर ज्या हॉटेलमध्ये थांबले त्यांची बॅग विसरली. बॅग विसरली तर मग त्यांच्या लक्षात कुठं आलं, एअरपोर्टवर आल्यानंतर तर ते आपल्या सहकार्याला पाठवतात, म्हणजे बॅग घेऊन ये. बॅग घेऊन तो जातो काउंटरवर आणि मॅनेजरला बॅग मागतो. बॅगमध्ये पैसे असतात त्यांच्या मानधनाचे. हा त्यांचा सहकारी विचारतो, या बॅगमध्ये पैसे आहेत, तुला त्यातील पैसे घेण्याची इच्छा झाली नाही? तो मॅनेजर काय म्हणतो, जर मी त्या बॅगमधले पैसे घेतले असते तर माझा देश बदनाम झाला असता. ही जी राष्ट्रभक्तीची भावना आहे, ही राष्ट्रभक्तीची भावनाच आज आमच्यात कमी कमी होऊन राहिली आहे. कोणीतरी म्हटलं की भारत माझा देश आहे, पण पहिलं वाटायचं, पण आता वाटते भारत माझा कधी कधी देश आहे. हे 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीच्याच वेळेस आमच्या लक्षात येते. रस्त्यात कसं झालं, आता एसटी आपल्या गाडीला आपण फोडतो का? नाही. आपल्या घरी आपण थुकतो का? पण सरकारी कचेऱ्यात साऱ्या थू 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 पिचकाऱ्या आपण कुठे शिमगा करत असतो. त्याच्यानंतर ते तर करतो. आणि मग एसटी महामंडळ काही आंदोलन झालं का सगळ्यात जास्त राग कोणता? एसटी महामंडळाच्या गाड्या फोडतो. एसटी महामंडळाच्या जेव्हा गाड्या फोडतो, नुकसान भरपाई आपल्याला आपल्या खिशातून द्यावं लागते. आपली गाडी फोडतो का आपण? नाही, कारण ती आपली आहे. आणि एसटी हे कोणाची आहे? अरे सरकारची आहे. फोडा तोडा, ट्यूब दिसले चांगले, कोणाच्या घरावर घर काचच असलं त्याच्यावर काय म्हणतो, मोठे मोठे दगड मारतो. ज्या दिवशी या देशातली प्रत्येक वस्तू आपली वाटेल त्या दिवशी शिवाजी महाराजांचे स्वप्न होतं ते स्वप्न साकार झाल्याशिवाय राहणार नाही आणि हा देश महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. पण की टेबलावरून अलग आणि टेबला खालून अलग ही प्रवृत्ती जर अशीच वाहत राहिली, अशीच चालत राहिली, मग भारत माझा कधी कधी देश झाल्याशिवाय राहणार नाही. आपण मला बोलवलं, मला समोर जायचं आहे. अनेक विषय आहेत शिवाजी महाराजांच्या संदर्भातले, फक्त एकच घ्या.
की तुम्ही मंदिरात जाता, मस्जिदीत जाता, कुठे जाता मला माहित नाही, पण मायबापाची सेवा करा, कोणत्याही मंदिरात जाण्याची गरज पडणार नाही. आणि प्रत्येक स्त्रीचा सन्मान करा, तिचा आदर करा. मग ती शेजाऱ्याची बहीण असो, ज्यांच्याशी भांडण झालं त्याची बहीण असो, तिचं रक्षण करणं हे आपले नैतिक कर्तव्य आहे. एवढं मनामध्ये ठाणा. म्हणजे शिवाजी महाराजांची जयंती पावली असं मी म्हणेन. आणि मी या ठिकाणी माझ्या शब्दाला विराम देते. जय जिजाऊ, जय सावित्री, जय भीम.